नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? आशा करते की सगळे स्वस्त आणि मस्त असाल. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत मस्त असा chana masala. ढाब्यासारखा किंवा हॉटेलसारखा तर म्हणणार नाही, कारण घरगुती जेवण हे बाहेरच्या जेवणापेक्षा कधीही उत्तमच असतं. तर आज आपण इतकी सुंदर रेसिपी बनवणार आहोत चना मसाल्याची की चवीला जबरदस्त असणार आहे आणि खूपच झटपट होणारी आहे. झटपट म्हणजे थोडा वेळ तरी लागणारच असतो, पण केल्यानंतर ना त्याची जी चव आहे ती खूपच भारी येणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे पहा, मी चणे घेतलेले आहेत. साधारणतः 125 ग्राम हे आपले चणे आहेत. तर रात्रभर मी हे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि आपले चणे जे आहेत ते छानसे भिजलेले आहेत. आता कुकरमध्ये आपण हे लावून घेऊया. तर चणे मी कुकरमध्ये ओतून घेतले आहेत. त्याच्यामध्ये एक तमालपत्राचं पान टाकलेलं आहे आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे. तर याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्तच घ्यायचं आहे, कारण याच्या शिट्ट्या ज्या आहेत त्या आपण थोडेसे जास्त करून घेणार आहोत, कारण चणे थोडेसे हार्डही असतात, त्यामुळे याच्या शिट्ट्या आपण जास्त केल्यामुळे पाणी हे आटलं जाईल. साधारणतः 8 ते 9 शिट्ट्या आपण इथे करून घ्यायच्या आहेत. आता कुकर गॅसवरती ठेवूया आणि याच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट पाहूया. आणि इथे आपण कुकरच्या 8 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपण कुकर उघडून चेक करूया की आपले चणे छानसे शिजलेले आहेत का. आणि इथे चणे पाहूयात आपण. आणि इथे तुम्ही पाहू शकता की चणे जे आहेत छानसे शिजलेले आहेत, एकदम मौसूद असे आपले चणे छानसे शिजले गेले आहेत. आता पुढची स्टेप म्हणजे ग्रेव्हीसाठीची आपण तयारी करायची आहे. त्याच्यासाठी 10 ते 12 आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 मूठभर भरून कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ग्रेव्हीला छानसा दाटसरपणा यावा यासाठी आपण चणेही याच्यामध्ये थोडेसे टाकून घेतलेले आहेत. आता याची बारीक पेस्ट आपण वाटून घेऊया. तर इथे आपण हे वाटण छानसं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती छानसं आपण मौसूद हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीसाठीची तयारी करायला घेऊया. आणि इथे आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे. साधारणतः त्याच्यामध्ये 5 ते 6 मोठे चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाणही आपण इथे कमी जास्त करू शकतो, पण थोडंसं तेल असेल तर भाजी आपली चवीलाही छान लागते, त्यामुळे थोडंसं तेल मी इथे जास्त घेतलेलं आहे. तर 1 चमचा आपण जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं छानसं तडतडलं गेलं की याच्यामध्ये आपण 2 बारीक चिरून कांदे टाकून घेऊया. कांद्याचा जो रंग आहे थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत आपण छानसा याला परतवून घ्यायचा आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हा कांदा छानसा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, म्हणजे हा थोडासा हलका होईल आणि याचा रंगही थोडासा चेंज होईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता कांदा आपला छानसा तेलामध्ये परतवून झालेला आहे. तर नेक्स्ट आपण जी पेस्ट वाटून घेतलेली होती ती पेस्ट आपण याच्यामध्ये टाकायची आहे. आणि मसाल्यांमध्ये आपण इथे 2 चमचे धने पावडर, 2 ते 3 चमचे लाल तिखट, 1 चमचा सब्जी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर हे सगळे मसाले आपण तेलामध्ये टाकून घेऊया आणि याला छानसं मिक्स करून घेऊया.
आता हे जे मसाले आपण टाकून घेतलेले आहेत तेलामध्ये आपण छानसं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं दाटसर वाटत असेल तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून हा जो मसाला आहे आपला छानसा शिजला जाईल आणि याचा फ्लेवरही मस्त उतरलं जाईल. इथे आपण एक टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. ही प्युरी आपण या मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि छानसं याला मिक्स करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे ढवळून घेतलेलं आहे आणि तेच पाणी आपण या ग्रेव्हीमध्ये वापरलेलं आहे. आणि हे छानसं आपण मिक्स करून घेऊया आणि हे वाटण आणि यातले मसाले जे आहेत ते छानसे शिजावेत यासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याला झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छानशी शिजली जाईल आणि मसाल्यांचं फ्लेवरही खूप छानसं येईल. आणि साधारणतः 1.5 ते 2 मिनटं झालेली आहेत. ग्रेव्ही आपण एकदा चेक करून घेऊया. ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी दाटसरही झालेलं आहे आणि पाणीही सगळं आटलं गेलेलं आहे. तर हे आणखी शिजण्याची गरज आहे, तर थोडंसं पाणी मी याच्यात आणखी टाकलेलं आहे आणि याला आपण एकदा ढवळून पुन्हा एकदा झाकण लावून ठेवणार आहोत. ग्रेव्ही जेवढी छानशी शिजेल ना तेवढीच ती चवीलाही जबरदस्त होते. मग अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही ग्रेव्ही बनवा, कोणत्याही भाजीसाठी बनवा, तर ती शिजली असेल व्यवस्थित तरच त्याची चव जी आहे ती उत्तम येते. आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवलेली होती ग्रेव्ही आणि तुम्ही इथे पाहू शकता ग्रेव्हीला कलर किती सुंदर आलेला आहे, तेल किती छानसं सुटलेलं आहे. तेल म्हणूनच मी इथे थोडंसं जास्त वापरलेलं होतं कारण याची टेस्टही तेवढी छान येते. पण जर का तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही थोडंसं तेल याच्यामध्ये कमीही करू शकता. आता शिजलेले चणे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि यातलं जे तमालपत्र आहे त्याचं काम झालेलं आहे, त्याचं फ्लेवर या भाजीमध्ये उतरलेलं आहे, त्यामुळे तमालपत्र आपण साईडला काढून घेऊया आणि हे आपण मिक्स करूयात आपल्या ग्रेव्हीमध्ये. आणि कलर तुम्ही इथे पाहू शकता, मला बोलायची गरज नाही आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. खूपच सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे, म्हणजे अजून व्हायची आहे, आपण याला शिजू द्यायचं आहे आणखी. तर याच्यामध्ये आपण साधारणतः थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला आपण चणे शिजवताना याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. चव जी आहे ती आपल्या अंदाजाने टेस्ट करून आपण याच्यामध्ये कमी जास्त करायचं आहे. तर आता हे आपण पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा जो सुगंध आहे तो या चण्यामध्ये उतरला जाईल. साधारणतः 4 ते 5 मिनिटांसाठी आपण मंद आचेवरती आपण हा चणा शिजू दिलेला आहे आणि आता भाजी तरी आपली तशी रेडी झालेली आहे, पूर्णपणे रेडी झालेली आहे. पण फायनल आपण याला एक छानसा तडका देणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपल्या या चणा मसाल्याला आणखी छानशी चव येईल. म्हणजे बाहेर जशी चव असते ना त्याहूनही जास्त जबरदस्त चव आपल्या चना मसाल्याला येणार आहे. तर इथे छोट्याशा भगोन्यामध्ये मी 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ते उभ्या कट करून घेतलेल्या आहेत.
त्याच्याचमध्ये आपण 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. तर तयार झालेला हा तडका आपण चना मसाल्यावरती टाकून घ्यायचा आहे. या तडक्याचं फ्लेवर जे आहे चना मसाल्यामध्ये इतका जबरदस्त येतो, इतका जबरदस्त येतो ना की खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर हा चना मसाला तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपाती, भाजी, भाजी नाही, भाजी तर ऑलरेडी आहेच ही, तर भाकरी किंवा नान, रोटी वगैरे कशाबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. त्याची चव जी आहे ती अप्रतिमच येते. तर रेसिपी नक्की करून बघा आणि प्रतिक्रिया तुमच्या कळवायला मला विसरू नका. आणि सोबतच भेटूया पुन्हा नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thanks for watching.